माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावर अपघातात एक जण ठार, बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावर तावरवाडी फाट्याजवळ दुचाकीस्वाराने पुढे जात असलेल्या दुचाकीला मागून धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला. दुचाकीचे पंचवीस हजारांचे नुकसान झाले असून मृत दुचाकीस्वारावर बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाधान बापूराव बारंगुळे, वय वर्ष बेचाळीस, राहणार तावरवाडी, तालुका बार्शी असे ठार झालेल्याचे नाव असून राहुल बारंगुळे, राहणार तावरवाडी यांनी फिर्याद दाखल केली आहे. हा अपघात सोमवारी दिनांक चौदा रोजी पावणे नऊ वाजता झाला. समाधान बारंगुळे त्यांच्या ताब्यातील एम एच तेरा ई क्यू सत्त्याण्णव एक्क्याऐंशी या दुचाकीवरून भरधाव वेगात परिस्थितीची काळजी न घेता हयगयीने वाहन चालवत त्यांनी एम एच तेरा डी डी अठ्ठावीस चौदा या दुचाकीला धडक दिली. समाधान यास बार्शीच्या खासगी रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केले, असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक घोळवे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.